Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 21 मिनिटांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांना सोलापूर जिल्ह्याला जो रद्द केलेला क्रीडा विकास निधी आहे तो 2024-25, 2025-26 या दोन्ही वर्षांचा क्रीडा विकास निधी ताबडतोब मिळावा व सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व शाळा, ग्रामपंचायतींना व्यायामशाळा व क्रीडांगण विकास अनुदान मिळावे यासाठी सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेल्या सिंथेटिक मैदानासाठी जो वाढीव निधी 2.5 ते 3 कोटींचा आहे तोही मिळावा या विषयाचे निवेदन देण्यात आले. पालकमंत्र्यांनी 100% आश्वासन दिले आहे की सिंथेटिक मैदानासाठी वाढीव निधी मिळेलच, त्याचसोबत 2024-25 आणि पुढच्या वर्षीचे 25-26 या दोन्ही वर्षांचे क्रीडांगण विकास अनुदान मंजूर करून देण्याचे आश्वासन दिले. त्याबद्दल पालकमंत्र्यांचे सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या वतीने आभार. यावेळी प्रमुख उपस्थिती दशरथ गुरव, जिल्हाध्यक्ष, सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ, महिला जिल्हाध्यक्षा प्राध्यापिका सुवर्णा कांबळे, जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव राजू पॅटी, शहर सचिव प्रमोद चुंगे, खजिनदार डॉक्टर उज्ज्वल मलजी, कबड्डी असोसिएशनचे सचिव जयंत मोरे, सौ पेठे, राष्ट्रीय खेळाडू विनोद भैरगुंडे उपस्थित होते.